मित्रो, नांदेड जिल्हा हा साहित्यिकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक साहित्यिक वेगवेगळ्या साहित्य प्रकारामध्ये लेखन करतात. त्या साहित्यिकांची ओळख महाराष्ट्राला व्हावी, मराठी भाषिकांना व्हावी, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून साहित्यिकांच्या साहित्यकृती किमान एक माहिती व्हावी हा डोळ्यासमोर उद्देश ठेवून मी साहित्यिकांच्या संदर्भाची एक प्रश्नमंजुषा घ्यायचं ठरवलेलं आहे. हेतू असा आहे की त्या लेखकाचं मी नाव इथं विचारलं तर त्या त्या लेखकाची कोणती साहित्यकृती आहे हे किती जणाला माहीत आहे याची जाणीव या निमित्तानं मला होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थी आज ऑनलाईन आहेत, यूट्यूब पाहतात, पण साहित्यिक कोण आहेत नांदेड जिल्ह्याचे याची माहिती पण करून घेणं गरजेचं असते आपल्या. आणि साहित्यिकांचा फार महत्त्वाचा रोल असतो मित्र. चित्रपटसृष्टी साहित्यिकावर अवलंबून आहे, सगळी ही शिक्षण व्यवस्था साहित्यिकावर अवलंबून आहे. विशेषतः साहित्यामध्ये मराठी असेल, हिंदी असेल, कुठलेही साहित्य असो, त्या त्या भाषेतले साहित्यिक लिहितात म्हणून ते अभ्यासक्रमात येऊ शकते. म्हणून ते लेखक हे ललित लेखक म्हणतात हे साहित्य लिहिणाऱ्याला, अशा कथा, कादंबरी, नाटक, काव्य, निबंध आणि तुम्हाला गणिताचं पुस्तक लिहिणारे सुद्धा लेखकच असतात, पण ते ललित तर लेखक ओळखले जातात. तर आज आपण काही लेखकांच्या बद्दलची माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो किंवा तुम्ही जे श्रोते आहात, तुम्हाला एक विनंती आहे की मी जेव्हा प्रश्न विचारेल तर त्याच्या खाली, तर आता एक प्रश्न विचारला तर त्या यूट्यूबला तुम्ही सर्च Hanumant Bhopale हे यूट्यूब सर्च करा आणि तुम्हाला त्याच्यात हे प्रश्न विचारलेले कळतील आणि ही लिंकसुद्धा इतरांना पाठवा. तर मी पहिला प्रश्न विचारतोय, मराठवाडा गीत हे खूप गाजलेलं आहे, या गीताचे गीतकार कोण आहेत? आणि मी तुम्हाला या निमित्ताने हे सांगेल की हे सगळे नांदेडच्या साहित्यिकावर मी हे प्रश्नमंजुषा आधारित आहे, त्याच्यामुळे तुम्ही नांदेडच्या साहित्यिका त्याच ईश्वामध्ये ह्याच्या उत्तरं शोधा, म्हणजे तुम्हाला लक्षात येऊ शकते. आणि मी नांदेडचे साहित्यिक झाल्यानंतर मी आता दुसऱ्या जिल्ह्यात, आता यानंतर लातूर जिल्हा आहे, परभणी जिल्हा आहे, हिंगोली जिल्हा आहे, इतर सगळे महाराष्ट्रातले जिल्हे या साहित्यिकांवर ही प्रश्नमंजुषा मी घेत राहणार आहे. त्याचबरोबर यानंतर मग हे झाल्यानंतर महाराष्ट्राच्या बाहेर गोवा, मध्य प्रदेश, कर्नाटक या राज्यामध्ये जे काही लेखक, कवी, साहित्यिक लिहित आहेत मराठी, त्यांचा मी आढावा घेणार आहे. त्यानंतर जिथं जिथं मराठी भाषिक म्हणून लिहितात त्यांचाही उल्लेख करणं, त्यांचा शोध घेणं गरजेचं आहे. म्हणून पहिला प्रश्न मी विचारतोय, मराठवाडा गीत हे कुणी लिहिलेलं आहे? त्यांचे उत्तर आपण शोधायचं आहे. मी ऑप्शनही तुम्हाला सांगतो. काही जणांचं म्हणणं आहे काल मी ऑप्शन दिले नव्हते, पर्याय दिले नव्हते. काही जणांचं म्हणणं आहे सर पर्याय किमान दोन पर्याय द्या. मी आज दोन पर्याय देणार आहे. दोन पर्यायापैकी एक पर्याय बरोबर असणार आहे. पहिला पर्याय आहे लक्ष्मीकांत तांबोळी आणि दुसरा पर्याय आहे आनंद भंडारी. तर यापैकी कोणतं उत्तर आहे तुम्ही सांगा. दुसरी गोष्ट, भगवान अंजनेकर यांचे साहित्य आकलन आणि विवेचन हा ग्रंथ कुणी संपादित केला? भगवान अंजनेकर यांचे साहित्य आकलन आणि विवेचन हा ग्रंथ कुणी संपादित केला आहे? तर त्याचे दोन पर्याय मी सांगणार आहे. वीरभद्र मिरेवाड, दामा बेंडे यापैकी एक पर्याय तुम्हाला उत्तरामध्ये द्यायचा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता दुसरा प्रश्न विचारणार आहे. माधव फुलारी, माधव फुलारी यांचा खालीलपैकी कोणता विनोदी संग्रह आहे? विनोदी कथा संग्रह आहे. हसवा हसवी आणि वेदन. पुढचा प्रश्न आहे, चंद्रकांत गायकवाड यांच्या कविता संग्रहाचे नाव खालीलपैकी आहे. दोन कविता संग्रहाचे नाव मी सांगेल, ते तुम्हाला त्याच्यात लिहायचं आहे. यूट्यूबला जायचं आहे आणि ते चॅट बॉक्समध्ये याचं उत्तर तुम्हाला देता येते. चंद्रकांत गायकवाड यांचा कविता संग्रहाचे नाव मी विचारतोय. दोन पर्याय देतो, एक पर्याय तुम्हाला लिहायचा आहे. अभंग समतेचे, अभंग समतेचे हा त्यांचा एक पर्याय आहे त्या प्रश्नाचा. दुसरा पर्याय मी तुम्हाला सांगणार आहे, फकीराचे अभंग. त्यानंतर पुढचा प्रश्न विचारतोय, पिसारा हा काव्यसंग्रह कुणाचा? व्यंकटेश काटकर. दुसरा पर्याय यापैकी वरील उत्तर बरोबर नाही.
या दोन्हीपैकी वरील उत्तर हा जर व्यंकटेश काटकरचा जर काव्यसंग्रह असेल तर तुम्ही व्यंकटेश काटकर म्हणून लिहा. व्यंकटेश काटकरचा हा पिसारा नसेल तर यापैकी म्हणजे हे वरील उत्तर बरोबर नाही असं उत्तर तुम्ही लिहू शकता. त्यानंतर गावकळा ही कादंबरी कुणी लिहिलेली आहे? प्रदीप पाटील. दुसरं उत्तर आहे सुभाष वाकोरे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, रामकृष्ण बदने यांचा खालील कोणता ग्रंथ संपादित स्वरूपाचा आहे? एक विमुक्त, दुसरा बोलू काही थोरांविषयी. यापैकी कोणता ग्रंथ हा संपादित स्वरूपाचा ग्रंथ आहे हे आपल्याला सांगायचं आहे. त्यानंतर खालील कोणता ग्रंथ केशवराव धोंडगे यांचा आहे? नंबर 1 शंभुकाचा खुनी राम आणि त्यांची वानर सेना, आणि दुसरा ग्रंथाचं नाव सांगतोय तुम्हाला मी, पाच आर्याचं चाक. यापैकी कोणतं उत्तर आहे तुम्ही सांगायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, माझ्या वर्तमानाची नोंद हा काव्य संग्रह कोणाचा आहे? पी विठ्ठल, शिवाजी आंबुलगेकर. त्यानंतर पुढचा प्रश्न, रारम बोराडेंची कथा स्वरूप आणि समीक्षा हा समीक्षणात्मक ग्रंथ कुणाचा आहे? केशव पाटील, प्रोफेसर केशव पाटील, प्रश्री जाधव यांचा. आता पुढचा एक कविता संग्रह आहे, भावबनातील भ्रमंती हा कविता संग्रह कोणाचा आहे? त्याचं उत्तर आहे दोनपैकी एक उत्तर आहे. मी तुम्हाला सांगतो, उद्धव सोनकांबळे आणि प्राध्यापक व्यंकटी जाधव कोणाचा. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, हे अधिनायका हा काव्यसंग्रह कुणाचा? प्रश्री जाधव, दुसरं आहे महेश मोरे. यापैकी कोणतं उत्तर बरोबर आहे हे आपण द्यायचं आहे. तर विद्यार्थी मित्र हो, सर्वांना या निमित्तानं मी एक सांगू इच्छितो की ही अतिशय सोपे प्रश्न आहेत. ही काही प्रश्नमंजुषा असेल तर ही काही बक्षीस वगैरे नाही, कोणाकडून घ्यायचं नाही. आपण काही फक्त तुम्ही याचं उत्तर एवढंच द्या आणि त्या ठिकाणी मी स्वतःहून त्या उत्तर दिल्यानंतर जर तुमचं उत्तर राईट असेल तर मी ते लाईक करेल. उत्तर जर तुमचं राईट नसेल तर मी काही लाईक वगैरे करणार नाही आणि काही मग अभिनंदनसुद्धा मी आपलं करणार आहे. तर या प्रश्नांची उत्तरं आपण द्यावी आणि आपल्याला असं काय वाटते, अजून कोणत्या साहित्यिकावर प्रश्न विचारणं नांदेडच्या गरजेचे आहे असं वाटते, त्या साहित्यिकांचं नाव आणि साहित्यकृती माझ्या 9767704604 या नंबरवर पाठवावी. त्यांचाही उल्लेख आपण पुढच्या भागामध्ये करूया. धन्यवाद. उद्या भेटूया.